अमरावती शहरी ग्रामीण भागातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचा लवकरात लवकर लाभ मिळावा, पी आर कार्ड तात्काळ मिळावे, यासोबतच शेतकऱ्यांना शेती नुकसान भरपाई लवकर मिळावी या उद्देशाने खासदार नवनीत_राणा यांनी सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तीन जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालय येथे जम्बो बैठक घेऊन सर्वांना निर्देश दिलेत. नवीन वर्षात सर्व शासकीय यंत्रणा ॲक्टिव्ह होण्यासाठी ही बैठक असल्याचे आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केलेत.
खासदार नवनीत_राणा यांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्व शासकीय यंत्रणा ॲक्टिव्ह होण्यासाठी तीन जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयात अनेक विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत जम्बो बैठक घेऊन सर्वांना निर्देशने देण्यात आले. जिल्हाधिकारी सौरभ_कटीयार यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेऊन अनेक प्रश्न सादर केले. यात पंतप्रधान आवास योजनेचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळाला नाही तर अनेक नागरिकांना पी आर कार्डकरिता शासकीय कार्यालयात वारंवार चकरा माराव्या लागत असल्याने भूमी अभिलेख विभागाने लक्ष देऊन पी आर कार्ड देण्यात यावे असे निर्देश खासदार नवनीत_राणा यांनी दिले. शहरी ग्रामीण भागातील नागरिकांना आणि सिंधी समाज बांधवांना पी आर कार्ड मिळावे याकरिता दोन ते चार महिन्यानंतर जिल्ह्यात दोन ते तीन लाख पी आर कार्डचे वाटप केले जाणार. याआधी जिल्हाधिकारी सोबत मॅरेथॉन बैठक घेणार असल्याची माहिती आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केली. यासोबतच शेतीचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याच्या सूचना खासदार नवनीत_राणा यांनी प्रशासनाला दिल्या. येत्या काही दिवसात शासन आपल्या दारी या योजनेचे आयोजन करून थेट जनतेला शासनाच्या योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती सुद्धा आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केली.
नवीन वर्षाच्या शुभपर्वावर संपूर्ण अमरावती जिल्ह्याचा आढावा, ज्यामध्ये जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद सी ओ, महानगरपालिकेचे आयुक्त आणि विविध विभागाच्या सगळ्या योजना या संदर्भात खासदार नवनीत_राणा यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण आढावा घेतला आणि जिल्ह्याच्या यंत्रणा नवीन वर्षामध्ये ॲक्टिव्ह झाल्या पाहिजे. राज्योत्सव अभियानच्या माध्यमातून, जिल्हा अधिकाऱ्याच्या माध्यमातून ज्या ज्या योजना प्रलंबित आहे, लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही, लाभार्थी शासकीय कार्यालयामध्ये चकरा मारून थकून जातात, त्यांना त्यांचा लाभ कसा मिळेल, तो घरकुलचा लाभ असू द्या, संजय गांधीचा लाभ आहे, आता ओबीसीच्या माध्यमातून जवळपास तेरा हजार ओबीसींना जिल्ह्यामध्ये घरकुलचा लाभ मिळणार आहे. पंतप्रधान आवास योजना या संदर्भात सुद्धा अमरावती शहरामध्ये, ग्रामीणमध्ये जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळाला पाहिजे. पी आर कार्डच्या संदर्भामध्ये सिंधी समाजाचा विषय असू द्या की स्लम भागामध्ये जवळपास अठ्ठावन्न हजार पी आर कार्डचे प्रस्ताव येऊन पडलेले आहे, पण ते भूमिविलेखच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून त्याचा लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या सगळ्यांना, गोरगरिबांना ग्रामीणमध्ये, शहरामध्ये प्रत्येक व्यक्तीला पी आर कार्ड मिळाला पाहिजे. पी आर कार्ड जर मिळाल त्यांना हक्काचं त्यांचं घर मिळेल.
जर पी आर कार्ड जर मिळालं नाही त्यांचं घरसुद्धा मिळणार नाही. या उद्देशानं संपूर्ण पी आर कार्ड संदर्भात सहा हजारपेक्षा जास्त पी आर कार्ड हे बारा तारखेच्या अंदर वाटण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. आणि युद्ध पातळीवर मॅरेथॉनसारखी एक बैठक कलेक्टरच्या अध्यक्षतामध्ये प्रत्येक पंधरा दिवसामध्ये पी आर कार्डची आपण लावू आणि त्याच्यामध्ये जवळपास दोन ते तीन लाख पी आर कार्ड हे आपल्याला येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये संपूर्ण ग्रामीणमध्ये शहरमध्ये शहरामध्ये नागरिकांपर्यंत पोहोचवायचे आहे, लोकांना त्याचा लाभ द्यायचा आहे. या संदर्भात पी आर कार्डची जम्बो बैठक हे शासकीय अधिकाऱ्यांच्या समोर झाली. कृषीच्या माध्यमातून कृषीच्या योजना ज्या आहेत त्या गावागावामध्ये पोहोचल्या पाहिजे. शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे अनेक तालुक्यामध्ये राज्य सरकारने दिले, पण ते सर ते तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पोचले नाही, शेतकऱ्यांना पोचले नाही. या संदर्भात सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत खासदार नवनीत राणांनी त्यांना डायरेक्शन दिलेलं आहे की ताबडतोब त्याच्यामध्ये पंचनामे झाले पाहिजे नुकसान भरपाईचे. ज्यांचे पंचनामे झाले त्यांना नुकसान भरपाई त्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे. या संदर्भात सुद्धा खासदारांच्या उपस्थितीत बैठक झालेली आहे. राज्योत्सव अभियान येणाऱ्या बारा तारखेला आपण स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, मा जिजाऊची जयंती आहे, या उपलक्ष्यामध्ये राज्योत्सव अभियान हे आपण अमरावतीमध्ये घेत आहे आणि शासन आपल्या दारीच्या माध्यमातून डायरेक्ट लोकांना त्याच ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे. लाभार्थ्यांचे अनेक लाभ त्या ठिकाणी वाटप करू आपण, लाभाबद्दल त्यांना माहिती देऊ. या संदर्भात आज नवीन वर्षामध्ये जम्बो बैठक झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून संपूर्ण प्रशासन जागृत होऊन लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहिलं पाहिजे. या उद्देशानं जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन संपूर्ण प्रशासनाला ॲक्टिव्ह केले.